नमस्कार मैत्रिणींनो, आज मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी मीशोवरून सुंदर असा तीनशे पंचावन्न रुपयांमध्ये, फक्त तीनशे पंचावन्न रुपयांमध्ये हा कॉटनचा ड्रेस तुम्ही बघू शकता. फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला लोकल शॉपमध्ये इतक्या छान क्वालिटीचा ड्रेस अजिबात मिळणार नाही. फुल लेंथ आहे. होळीसाठी बेस्ट ऑप्शन आहे. त्यावर पॅन्टसुद्धा दिलेली आहे. जर तुम्हाला असेच नवनवीन कलेक्शन बघायचे असेल अफोर्डेबल किमतीमध्ये तर Anaya Fashion World या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, बाय करा. धन्यवाद.